आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तुमचा विजय झालेला आहे तुम्ही स्टार प्रचारक म्हणून काम स्टार प्रचारक म्हणून तसं काय म्हणता येत नाही पण तालुक्यातील सभासदांच्या मागणीच्या जी त्यांच्या ज्या मूळ मागण्या होत्या कर्मचाऱ्यांच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्या मागण्यांना वाचा फोडण्याचं मी काम केलं आणि त्या अनुषंगाने कर्मचारी असतील तालुक्यातील सर्व शेतकरी सभासद असतील या सर्वांनी आम्हाला भरगोसमातांनी आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद दिला त्यामध्ये आम्ही सर्व संचालक एकवीसच्या एकवीस पैकी निवडून आलो त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व तालुक्यातील सर्व सभासदांचे असेल सर्व कार्यकर्त्यांचे सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून नारायण आबा पाटील या गटातर्फे सर्वांचा मी आभार मानतो त्या यशाचं नेमकं कारण काय म्हणजे कारखाना अडचणीत आहे अडचणीतल्या नाही मूळ विषय असा आहे की हा कारखाना दोन शक्ती विरुद्ध गेला एक सुखीय आणि एक परकीय एक मूळ विषय असा आहे की हा ही लढाई ही तालुक्यातील सभासदांची आणि कर्मचाऱ्यांची त्याचबरोबर शेतकऱ्यांची सर्व तालुक्याची लढाई होती आणि या लढाईमध्ये विनाकारण काही बाहेरच्या शक्तींनी हस्तक्षेप केला त्यामुळे हो ही लढाई आम्हाला सोपी गेली आणि ते आता आपण पाहिलं तर पाटील गटाचे म्हणजे राष्ट्रवादीचे जे काय सुभाष गुळे होते यांनी आमदार माझे आमदार संजीव शिंदे यांच्या गटात त्यांना सपोर्ट केला कुठेतरी वाटत होते की आटीतटीची लढत होईल लढाई ही आतिटीची अजिबात नव्हती फक्त विषय असा होता की तालुक्यातील सभासद जे ह्या दोन चार वर्षामध्ये आदिनाथचं जे वाटोळ झालं त्या नुकसानाला सुभाष गुडवे हे कारणभूत ठरले आणि त्याची परिचिती ह्या कालच्या आजच्या या, काल या निकालामध्ये आली आपण प्रत्येक वेळेस एक मोठा की माझ्या संजय मामा शिंदे यांनी त्यांचा कारखाना विकला कुठेतरी मतदारांवर इफेक्ट नाही संजय मामा शिंदे यांनी जो कारखाना विकला ह्याच्यातून एकच गोष्ट सिद्ध होती की जर कारखाना जर नफ्यामध्ये असता तर त्यांनी तो विकला नसता म्हणजे कारखाना हा तोट्यामध्ये गेला म्हणून त्यांनी हा विकला हे प्रमाणपत्र त्यांनी स्वतःलाच स्वतःला दिलंय कि मला कारखानदारी चालवता येत नाही हे ये तालुक्याने त्यांना दाखवून दिलं पण ह्या निवडणुकीमध्ये जर आपण आकडेवारी पाहिली तर बागल गटाने जर आपल्याला शेवटच्या दिवशी जर पाठिंबा दिला नसतात तर निवडणूक जिंकण नाही ना, गटाने पाठिंबा दिला किंवा न दिला ह्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही मुरमकर साहेब ह्या प्रश्नाचं उत्तर गटाचे नेते आदरणीय दिग्विजय बागल असतील रश्मीदी बागल असतील त्यांचे मार्गदर्शक विलासराव सर असतील हेच त्याचा उत्तर दिवस या पाठिंब्याचा परिणाम आहे का निकालावर हो शंभर टक्के तसं बघायला गेलं तर बागल गटाचे जे कार्यकर्ते आहेत जे, जे सभासद आहेत ते ह्या तालुक्यातीलच आहेत ना त्यांच्या बी लक्षात एक गोष्ट आली की बाबा ह्या तालुक्यामध्ये जर कारखाना जर चालवायचा असेल तर आपल्या ने नेत्यांनी आपल्या गटाने माघार घेतली म्हणून ही लढाई ही आपल्या तालुक्यातच व्हावी आणि आपल्या तालुक्यातील लोकांना जेवढी काळजी तेवढी बाहेरच्या लोकांना एवढी काळजी नसणार हे त्यांच्या बी लोकांना लक्षात आलं बाप्पू तुम्ही देखील विजय झाला आता शेतकरी सभासदांनी दिलेला कौल आहे आणि निश्चितच आदिनाथ कारखान्या निवडणूक ज्यावेळी जाहीर झाली जिल्ह्याचे नेते आदरणीय दादा सिंह मोहिते पाटील आमचे सर्वचे नेते आमदार नारायण आबा पाटील तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार जगताप भाऊ या सर्वांनी एकमताने चांगल्या पद्धतीने पॅनल दिला सर्वच आमच्या पॅनल मध्ये चारित्र्य चांगल्या चेहऱ्याचे असे चांगल्या नीतीमत्तेचे सर्वच उमेदवार आहेत आणि आमच्या देवानंदी जी सांगितलं म्हणजे म्हणजे शोकिया आणि तालुक्यात हा संदेश चांगल्या पद्धतीने तालुक्यामध्ये रुजला गेला आणि निश्चितच ही आटीतटीची नाही चांगल्या पद्धतीने साधारणतः दीड हजार पावणे दोन हजार या फरकाने सर्व सर्व पॅनल विजयी झालेला आहे आमदार माझे आमदार रामसाह कोसे यांची चिकटाने सभा झाली मोहिते पाटलांचा या ठिकाणी करमाळा तालुक्यात एक मोठा गट आहे त्या मोहिते पाटलां त्या ठिकाणी देऊतलं गेलं खाल्या रेडा म्हणून त्या ठिकाणी त्यांना विशेषण दिलं गेले कुठेतरी स्वाभिमान जागृत झाला असं वाटतं नाही नाही मोहिते पाटील गट नारायण आबा पाटील गट हा म्हणताच येत नाही कारण मोहिते पाटलांचेच आबा समर्थक आहे ते जिल्ह्याला ज्ञाते त्यामुळं त्यांनी ते केलेल्या नैराश्यातून केलेली टीका खासदार बाह्यावर जी टीका केली ती त्यांच्या वैयक्तिक नैराश्यातून केलेले त्याचा एवढा परिणाम केले या वक्तव्या मतदारांच्या स्वाभिमान नाही तसे नाही त्यांच्या वैयक्तिक नैरेशेतून केलेले त्याचा तालुक्यावर काही परिणाम झालेला दिसत नाही आणि तशी तालुक्यातील जनता नाही अशा टीकेला काही म्हणजे साथ देत नाही असं आम्हाला तरी सगळ्याला वाटतं <laughs> आपल्या बरोबर बसतोय का सर्वप्रथम आमचे नेते नारायण आबा पाटील आमदार नारायण आबा पाटील यांचे आभार मानतो की माझ्यासारख्या तरुण युवकावर विश्वास दाखवला आणि उमेदवारी दिली तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच चांगलं काम करून एक कारखाना चांगल्या प्रकारे चालू काय वाटतंय काय तुम्हाला म्हणजे उमेदवारी मिळण्यापासून तुमची स्पर्धा होती हो हो हो, हो खूप नाही नाही अजिबात नाही काही उमेदवारी मिळण्याबद्दल अशी काय स्पर्धा वगैरे हो नव्हती उमेदवारी स्पर्धा नव्हती पण प्रचार वगैरे हो करणार हे नवीन हे असल्यामुळे साहेबाला आ... फिरकी घ्यायची आमच्या गटातील साहेब उमेदवार कुणीही बसायला तयार होत <laughs> आणि कुणीही उभा राहायला तयार होते वेळ प्रसंगी माझी सुद्धा बरं बरं मतदाराचा मत आभार नाही आम्ही मिळून ते आपल्या तिकडे विश्वास ठेवून बोलले भरपूर मताने विजय मिळवून दिला याबद्दल आम्ही मतदानाचे आभारी आहोत